पासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
हा, तुला हा कट करायला लागणार हा.
हॅलो.
हजार.
हजार.
हा.
नमस्कार नमस्कार, कोण?
हजार.
हा. हजार.
हो, अतुल भाऊ, बोला की.
डा डा डा. लगेच पुढचा हा.
दादा.
पुढची काय लाईन आहे?
नखरेवाली.
आहे की मी स्टुडिओला आहे.
नखरेवाली नाही मी पोरगी.
हा.
घरंदाज गुणी रे.
काय नाही बघा, काय चाललंय आता? नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
देऊ.
हो.
तिथं मी लगेच होते या हजर.
आतापर्यंत मला 15 कोटी झाल्या बघ शुभेच्छा, लाख लाख
अहो, तुमचा
नखरेवाली नाही मी
म्हणून.
तुमचा आशीर्वाद आहे ना तर मोठाच होईल मी.
घरंदाज या हजर.
आता तो आम्ही काय झालं, काल देवाला गेलतो, वैतागून येऊन तो बी झोपलाय आता.
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
मी आता गेलतो उठवायला, एक गाणं करायचं होतं म्हणून. मला म्हणलं मी थोडा वेळ झोपतो. म्हणलं ठीक आहे मग झोप म्हणलं. मग तो उठला ना, उठल्या उठल्या मी या नंबरला फोन केलता.
नखरेवाली नाही.
हा कट चांगला आला.
पण अतुल भाऊ, काय विषय माहिती आहे का तुमचे?
हजार नखरेवाली नाही मी पोरगी.
दरवेळी वेगवेगळ्या नंबरवरून फोन येतात, मला फिक्स नंबर द्या की एखादा.
घरंदाज गुन्हे रे.
हा, घरंदाजला ऍटिट्यूड ये.
अच्छा, तो दुसरा पण एक तुमचाच आहे ना?
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
ओके ओके, हा करतो सेव्ह. मी तुम्हाला फोन करतो मी याच याच नंबरवर.
नखरेवाली.
हो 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 हो.
नखरेवाली नाही मी पोरगी.
ठेव भाऊ.
नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे.
हा.
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे.
नाही, तो लगेच दोनदा जोडूनच येतो.
लगेच जोडून.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुन्हीर, नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुन्हीर.
ए ए थांब, मला ऐकू काय गायलं ते आत्ता फोन चालू असताना.
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली नखरेवाली, ओके हा.
नखरेवाली.
थोडं मागून म्हणा बरं का ते. मागून म्हणा. हां.
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे. नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे.
घरंदाज गुन्हीर.
नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे. नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे रे. घरंदाज गुन्हे रे.
ना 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 ना.
घरंदाज.
थांब ना, पण हे फायनल फायनल झाले.
नाही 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 नाही, पुढचं ते तिला स्कॅनिंग.
लाव ऐकू जरा. ऐकू.
अरे लईच दिवसापासून माझी तुझ्यावर नजर, तू जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली नाही मी पोरगी, घरंदाज गुन्हे नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे.
ते दोनच वेळा घेतलं तर आपण ते कट केलं तर गुन्हेरा ते दोन वेळा भारी वाटेल.
र असा. कुठला?
कट करून डायरेक्ट
हा, तसंही झालं.
एक मिनिटात कट करू.
एक मिनिट, त्याचं लय फास्ट काम बाबा.
हां, ऐक ना, घरंदाज गुन्हेरा हे दोन झाले ना, तिसऱ्यांदा लाईन कट केली तुझी कुठली माहिती का? प्ले कर.
डा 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 हे कट केलं.
लावू ना, प्ले कर ना.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज.
हा, हे गायचं आता लक्षात आलं?
नाही नाही, एक काम कर, थांब.
ते पुढचं कट केलं आपण.
नखरेवाले नाही मी पोरगी घरंदाज गुनीर, नखरेवाले नाही मी पोरगी घरंदाज गुनीर. तीस आहे पुढं, एवढं जरी म्हणलं तरी चालतंय.
हा, मग तेच म्हणायला लागलो मी.
गुनीर एवढंच म्हण, सस्टेन ठेव फक्त.
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. सॉरी.
हो बघ, दोनदा घ्यायचं. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुनीर, नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुनीर.
जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
फक्त सस्टेन ठेव है ना.
सॉरी.
नखरेवाली,
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली, नखरेवाली नाही मी पोरगी.
नखरेवाली आहे, ऍटिट्यूड येऊ दे ना.
हा,
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली,
ऐक,
नखरेवाली
नखरेवाली नाही मी पोरगी.
असं कर, होते हजार ना.
झाले, कट बी केलाय तिने व्यवस्थित, फक्त तिला पुढची चाल ध्यानात राहणार.
अरे नखरेवाली नाही, अरे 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 जोडते इथं पण. हा?
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली,
अरे.
नखरेवाली
नखरेवाली. हा. जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
अरे.
अरे नखरेवाली नाही मी.
अरे नखरेवाली.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे.
तर माझा हा बस असं.
जबरदस्त, कसं झाली जागा.
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. अरे नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे.
हा, हे खाली घ्या टेक, परत एकदा घेऊ. हा.
हे झाले, घे एकदा घेऊ परत फ्रेश मध्ये. हा,
जाशील तिथं मी लगेच होते या हजर. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदा अलीकडे गेला.
थांबव.
अरे नखरेवाली नाही, अरे पाहिजे, अरे
जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
अरे अरे
अरे नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. जाशील तिथं मी लगेच होते या हजर.
वा.
अरे नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे, नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. अरे तू तर माझा राजा, तू तर माझा, तू तर माझा, सॉरी, तू तर माझा राजा, तू तर माझा, अरे तू तर माझा राजा, तू तर
ए तू तर हो, परत परत.
आता सोना बाबू काय म्हणशील तर चालतंय.
माझा, तू तर माझा होणारा वाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे.
हा राजा पहिलं झाले. हा
अरे तू तर माझा राजा, तू तर माझा, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे.
वा वा.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. अरे तू तर माझा राजा, तू तर माझा, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे, तू तर माझा होणारा.
खाली घे. ए अजून एकदा घेऊ हा.
ए तू तर माझ्या होणारा कुंकवाचा धनी रे.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे. अरे तू तर माझा राजा, तू तर माझा, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे.
वा वा.
नखरेवाली नाही मी पोरगी घरंदाज गुणी रे.
शेवटचं सस्टेन ऐकू फक्त आज, बाकी चांगलं. आवाज वाढव, घेतला आवाज वाढव.
अरे तू तर माझा राजा, तू तर माझा, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे, तू तर माझा होणारा कुंकवाचा धनी रे,
ओके ओके, दुसरा अंतरा.
कुंकवाचा धनी रे,
दुसरा बघ काय.
कुंकवाचा धनी रे.
हम्म
सेमच आहे ना?
त्या ह्या सगळ्या तुमच्या अंतरांना तो पहिल्या जो मुकड्याची जी लाईन होती ना, तिला कामी आले दादा.
भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचे.
भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं,
पुढं काय?
माझ्याशिवाय कुणाकडच तूर नाही बघायचं, माझ्याशिवाय कुणाकडच तूर नाही बघायचं.
माझ्याशिवाय तू, माझ्याशिवाय माझ्याशिवाय कुणाकडं तू नाही बघायचं. माझ्याशिवाय तू, माझ्याशिवाय कुणाकडे तू.
भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं, माझ्याशिवाय कुणाकडं तूर नाही
कुणाकडे?
हा,
बघायचं. भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. ओके ना?
भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
वर्गी बोलवणाऱ्या बोलवणाऱ्या
ए भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या
भुलवणार
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
हा म्हणजे त्यांना शिवी दिल्या आणि कर त्या म्हणजे मग असं नाही का त्या कोणीतरी.
ए त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
हा
शब्द घेतला.
ए भुल, सॉरी.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
ए,
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या.
हा. असं आतून ये.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या गेलं.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या.
हा. त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
हा. बस.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. माझ्याशिवाय कुणाकडं बी तूर नाही बघायचं.
एकदा घे, एकदा जरा जोश अजून.
भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. माझ्याशिवाय कुणाकडं बी तूर नाही बघायचं.
उडव हे, उडव घे परत.
त्या ना.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. माझ्याशिवाय कुणाकडं बी तूर नाही बघायचं.
ऐक ना, तुझा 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 बाज दे ना आता.
अजून.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. माझ्याशिवाय कुणाकडं.
हा, हे आली पहिली लाईन आली. चल, माझ्याशिवाय.
त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं. माझ्याशिवाय कुणाकडं बी तूर नाही बघायचं.
हे त्या भुलव, आता ही तू ना असा.
ए भुलवणार.
हे त्या भुलवणाऱ्या, आतून यावं लागेल फक्त तो.
ए, त्या भुलवणाऱ्या पोरी.
हा.
हा.
परत यायची पहिले.
हा, घे खाली ये, चल.
सांगून ठेवते किंवा सांगून ठेवते बोल. है ना.
ए, त्या भुलवणाऱ्या जागा असेल तर ना, ते नंतर टाकू घ्या आपण गाऊन झाल्यावर. हा.
हे
ए, त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लाग.
हे बाळा, हे भुलवणाऱ्या आतून यावं लागेल एक मिनिट.
ए, त्या भुलवणाऱ्या, कळलं का?
तूर नाही बघायचं.
कळलं का? ए, त्या भुलवणार.
ए भुलवणार ए अजून
आतून आत सांगतो मी तुला, बघा कुठून आहे.
बघायचं.
हे त्या भुलवणाऱ्या पोरींच्या नादी नाही लागायचं, माझ्याशिवाय दूर कुणाकडे बी नाही बघायचं. हा?
क्या बात.
माझ्या.